करुण हनुमंत सन्मुख उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, भावे जीवलगा, जय देव जय.
तुम्हाला तिथं आणून देतो म्हणलं, बसा म्हणलं ना, आणून देतो म्हणजे जावा तिथं.
बघा कुठं कुठं समजून सांगायचं, आम्ही इकडं बघतो.
रोल.
आस्था फाउंडेशन सोलापूर, आस्था रोटी बँक आषाढी एकादशीच्या निमित्ताने इथे आज रुग्णाच्या नातेवाईकांना फराळाचं मोफत वाटप करण्याचा उपक्रम त्यांनी घेतलेला आहे. जे रुग्ण आजारी आहेत त्यांच्यासाठी जे नातेवाईक इथे थांबलेले असतात त्यांना जेवणाची व्यवस्था दररोज आस्था रोटी बँकेच्या मार्फत केली जाते. शिवाय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, शैक्षणिक साहित्याचं वाटप, साड्या वाटप असे वेगवेगळे उपक्रम समाजातले जे गरजवंत लोक आहेत, जे गरजू आहेत त्यांच्यासाठी हे उपक्रम कायम घेतात. आज जवळजवळ पंधराशे लोकांना, सर्व नातेवाईकांना फराळाचं वाटप या संस्थेच्या मार्फत केलं जात आहे. खरं म्हणजे समाजातल्या प्रत्येक गरीब घटकापर्यंत पोचायचं काम या आस्था रोटी बँक वारंवार करत असते. त्यांच्या या कार्याला शुभेच्छा. पांडुरंग चरणी अशी प्रार्थना करेल की आस्था रोटी बँकेचं काम असंच जनतेच्या तळागाळातल्या लोकांपर्यंत जावो आणि त्यांना सगळ्यांची दुवा. आज पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करेन की आज एकादशीचा, आषाढी एकादशीचा दिवस आहे, म्हणून मी सगळ्यांच्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करेन की या आस्था रोटी बँकेच्या सर्व संचालकांना, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना उदंड आयुष्य दे पांडुरंगा. पांडुरंग हरी जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.